नमस्कार. आज 8 सप्टेंबर 2024, वार आहे रविवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. महाराष्ट्रात घरोघरी श्रींची प्रतिष्ठापना. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, नव्या आधार कार्डासाठी आसाममध्ये नवीन नियम. आता हे जे नियम बनवण्यात आलेले आहेत ना, त्यांच्यामध्ये अगदीच आसामचे मुख्यमंत्री हेमंता बिस्वा शर्मा यांनी काही नवीन नियम दिलेले आहेत. पहा, त्या नवीन नियमानुसार त्यांनी काय म्हटलं आहे, 2015 पूर्वीचं तुम्हाला काय असायला पाहिजे, पुरावा असलं पाहिजे. ओके, जर तुमच्याकडे 2015 पूर्वीचं पुरावा असेल तरच तुम्हाला काय मिळेल, आधार कार्ड काढता येईल, अन्यथा तुम्हाला आधार कार्ड काढता येणार नाही, असं त्यांनी डायरेक्टली निर्णय दिलेला आहे. मग आता हा आधार कार्डचा जर सुप्रीम कोर्टाचा याच्या पूर्वीचा जर तुम्ही निकाल पाहिलेला असेल तर सुप्रीम कोर्टाने 2017मध्ये पुट्टास्वामी जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे राईट टू प्रायव्हसीला घ्यायचं नाही आहे. Okay, right to privacy. त्यासोबतच पहा, आधार जजमेंटमध्ये पण सुप्रीम कोर्टाने आणखीन काय म्हटलेलं आहे याच्या पुढे जाऊन, तर आधार कार्ड तुम्हाला कंपल्सरी करता येणार नाही. ओके, मग आता हेमंता बिस्वा शर्मांनी जो काही नियम बनवलेला आहे, आता याला कुठे होईल चॅलेंज, सुप्रीम कोर्टामध्ये याला चॅलेंज करण्यात येईल. कोणत्या बेसिसवरती पहा, तर कंपल्सरी आधार कार्डसाठी तुम्हाला काय पाहिजे आहे, 2015 पूर्वीचे NRCचे पुरावे असणं गरजेचे आहेत, असं हेमंता बिस्वा शर्मा यांनी तिथं कंपल्सरी केलेलं आहे. ओके, व हेमंता बिस्वा शर्मा यांचं काय म्हणणं आहे, हा आपला प्यारा भारत आहे, पण इथं कोण आहे, बांगलादेश. बांगलादेशमधून स्थलांतरित झालेले व्यक्ती आहेत हे, या नात्याने त्यांनी काय नवीन आधार कार्ड इश्यू करू देत नाही आहेत. ओके, मग या अंतर्गत अगदीच ही केस हायकोर्टामध्ये जाईल, पण हायकोर्टामध्ये तेवढं जजमेंट येणार नाही, पण सुप्रीम कोर्टामध्ये या केसबद्दल नक्कीच जजमेंट येईल असं माझं मत आहे. यामुळे पहा, हेमंता बिस्वा शर्मा यांनी जो निर्णय घेतलेला आहे ना, त्याला रद्दबातल ठरवलं जाऊ शकतं, किंवा हा जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे तो कोर्टामध्ये चॅलेंज होऊ शकतं. या नात्याने हा निर्णय परत एकदा ते वापस पण घेऊ शकतात. ओके, फक्त तुम्हाला बॅकग्राऊंड माहिती असणं गरजेचं आहे, त्यानिमित्ताने मी ही न्यूज घेतलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे, मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार, जिरीबम जिल्ह्यात 5 जण ठार. त्यानंतर मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांची राज्यपालांशी चर्चा. अगदीच दुर्दैवी स्थिती आहे असं आपण म्हणू शकतो मणिपूरमध्ये सध्या देखील. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे, पूजा खेडकर यांची हकालपट्टी, UPSC पाठोपाठ केंद्र सरकारची कारवाई. ओके, चांगली न्यूज आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, राज्यात 3 दिवस पावसाचे, विदर्भात मुसळधार, पुणे, सातारा घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. ओके, आता इथे पहा, नारंगी इशारा, पिवळा इशारा वगैरे इथं दिलेली आहेत. ओके, हे काही जास्त आपल्याला डिटेलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे, त्यामुळे मी त्याला स्किप केलं. नेक्स्ट न्यूज आहे पहा, निवडणुकीनंतर जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्यात येईल असं अमित शहा यांचं प्रतिपादन.
सर्वांना माहिती आहे जम्मू काश्मीर आता सध्याला काय आहे, युनियन टेरिटरी आहे, बरोबर. व याच्यापूर्वी जर तुम्ही पाहिलात तर जम्मू काश्मीर काय होतं, स्टेट होतं. स्टेटपासून त्याला युनियन टेरिटरी करण्यात आलेलं आहे. मग या निमित्ताने अगदीच परत एकदा त्याचं स्टेटहूड त्याला वापस दिलं जाईल असं अमित शहा यांचं मत आहे. ओके, स्किप करू शकतो. त्यानंतर पुढे चला, राजकीय नेत्यांच्या विश्वसनीयतेत घट, गडकरी यांची चिंता. आता अगदीच गडकरी असं का बोलले असतील तर आपल्याला सांगता येतं की महाराष्ट्रातील जर राजकारण तुम्ही पाहिलात तर अगदी या नात्याने चाललेलं आहे, त्यामुळे विश्वसनीयतेत घट त्यांना होत असलेला दिसत आहे. कारण पहा, आपण एका पक्षाला म्हणून मत वगैरे देतो किंवा अगदीच जे नेते मंडळी असतात ते आपल्याला फसवेगिरी करतात असं त्यांचं इथं प्रतिपादन आलेलं आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर पुढे चला, स्वाईन फ्लूचे सर्वाधिक मृत्यू नाशिक आणि नागपुरात, सर्वाधिक रुग्ण ब्रह्ममुंबईत. ओके, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. ओके, त्यानंतर पुढे चला, हवामान बदलामुळे डासांची शक्ती 4 पट वाढली. ओके, व याच्यापूर्वी लेक्चर्समध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे मी की UPSCसाठी डास, इन्सेक्ट वगैरे जे आहेत ना ते खूप फेवरेट आहेत. पहा, आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही, स्वच्छताची काळजी घेणं गरजेचं आहे, पण पहा अगदी अभ्यासाच्या हेतूने आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही, स्टडी बेस्ड. ओके, त्यामुळे UPSC पण भरपूर वेळेस यावरती प्रश्न विचारलेली आहे. मग पहा, डेंग्यूचा प्रसार कसा होतो, तर त्याचं एक डास आहे ते पहा, एडिस एजिप्ती या नावाच्या डासामुळे डेंग्यूचा प्रसार होतो, हे लक्षात ठेवायचं आहे प्लीज तुम्हाला. ओके, परीक्षेला विचारलं जाऊ शकेल. त्यानंतर पुढे चला, मणिपूर हिंसाचाराची बातमी आणखीन डिटेलमध्ये दिलेली, पण आता त्याबद्दल जास्त डीपली जाऊ नका. ओके, स्किप करू शकतो. इथे पण अन्य दुसरी बातमी गरजेची दिसत नाही आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातील एक शाळेचं नाव वगैरे इथं दिलेलं आहे, म्हणजे त्यांची कार्यप्रणाली वगैरे दिलेली आहे. जर तुम्हाला मदत करायचं वगैरे असेल त्या शाळांना तर नक्कीच तुम्ही इथं मदत करू शकता. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, रविवार विशेष, 100 दिवसांत बेकारीची शंभरी भरली नाहीच, पी चिदंबरम. आता पहा, अगदीच सरकारला येऊन 100 दिवस झालेले आहेत, म्हणजे 2024मध्ये नव्याने सरकार स्थापन होऊन आपल्याकडे 100 दिवस झाले, पण अद्याप बेकारीची समस्या तिथं संपुष्टात आली का, तर बिलकुल नाही. किंवा बजेटमध्ये जे काही वायदे करण्यात आले होते त्याबद्दल आणखी चालू आहे का त्यावरती कार्य वगैरे, तर बिलकुल नाही असं तुम्ही इथं म्हणू शकता. ओके, तर मग पहा, आता अगदीच इथे एक आकडेवारी आहे. Centre for Monitoring Indian Economy या संस्थेच्या मते अखिल भारतीय बेरोजगारीचा दर 9.2% आहे. किती आहे? 9.2% आहे हा दर. आता अगदीच अशाच पद्धतीने तुम्हाला पण बेरोजगारीचा जर प्रश्न विचारण्यात आला ना किंवा बेकारीची समस्या जर विचारण्यात आली तर अशा पद्धतीने आकडेवारीपासून तुम्ही ही लिहू शकता. मग आता यांनी सोल्युशन म्हणून काय दिलेत, काँग्रेसचं मॅनिफेस्टो दिलेले जे की इलेक्शन 2024मध्ये वापरलेलं होतं, त्यामुळे हा लेख थोडासा आपल्यासाठी गरजेचा होत नाही. पण लक्षात घ्या, आता आपल्या बजेटमध्ये 2024च्या निर्मला सीतारामन यांनी काय म्हटलं की तुम्हाला स्किल देण्यात येईल. ओके, व त्या बेसिसवर कंपनी तुम्हाला काय करतील, हायर करतील. डन. व त्या कंपनी किती आहेत, 500 कंपन्या तिथं हायर करतील असं त्यांनी म्हटलेलं होतं, पण अद्याप ती प्रोसिजर चालूच झालेली नाही आहे. पण याच्या पलीकडे जर तुम्ही गेलात, महाराष्ट्र सरकारचं तसंच आहे. आता लाडका भाऊ जी योजना आलेली होती, ओके, ज्याला आपण मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना जी आहे, ओके, त्या अंतर्गत नक्कीच ती पदं वगैरे भरलेली जात आहेत. 6 महिन्यांसाठी तशा पद्धतीने स्किल वगैरे तिथं दिलं जात आहे. पण अद्याप सेंट्रल गव्हर्नमेंटची तशी स्कीम इथं कार्यरत दिसत नाही आहे. ओके, मग हीच चिंता इथं बेसिकली त्यांनी व्यक्त केलेली आहे. बाकी काँग्रेसचं मॅनिफेस्ट आहे, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. ओके, काळजी करू नका. त्यानंतर नेक्स्ट न्यूज, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय की मत. आता पहा, सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट रोजी हिस्टॉरिकल जजमेंट दिलं. त्यामध्ये त्यांनी परमिशन दिलेली आहे. पहा, त्यांनी निर्णय दिला किंवा मत दिलं की अगदीच डायरेक्टली काय म्हणतो आपण ऑर्डर दिली असं जर विचार केला तर खऱ्या अर्थाने ऑर्डर त्यांनी दिलेली नाही आहे, तर त्यांनी फक्त एक परमिट केलेला आहे की तुम्ही उपवर्गीकरण करू शकता. ओके, शकता म्हणजे परमिशन दिलेली आहे त्यांनी. त्यांनी कराच असं म्हटलेलं आहे का? SC आणि STमध्ये उपवर्गीकरण कराच असं त्यांनी म्हटलेलं नाही आहे. त्यानंतर क्रीमी लेअर हा जो घटक आहे किंवा नॉन क्रीमी लेअरचं जे सर्टिफिकेट आहे SC आणि STला आजपर्यंत लागू नाही आहे ते. ओके, व भविष्यात पण ते लागू होणार नाही, कारण नरेंद्र मोदींनी पण तशा पद्धतीने भूमिका घेतलेली आहे. किंवा जे आगामी केंद्र सरकारमध्ये कोणतीही सरकारचं पक्ष येऊ द्या, त्यांनी पण नॉन क्रीमी लेअर तिथे आणू शकत नाहीत. पहा, कारण अगदी त्यांना पण माहिती आहे सिस्टीममध्ये कोण आहेत. ओके, व तशा पद्धतीने नॉन क्रीमी लेअर्सबद्दल आपण अद्याप बोलू नये, पण तरी देखील काळजी करू नका व नॉन क्रिमी लेअरच्या डीपमध्ये वगैरे तुम्ही जाऊ नका की ते खरंच लागू वगैरे होईल का, किंवा चिंता करण्याची गरज नाही आहे. ओके, ते लागू होणार नाही. पण आता SC आणि STमध्ये जर तुम्ही उपवर्गीकरण करायचं वगैरे तर सुप्रीम कोर्टाने फक्त परमिट दिलेली आहे, त्यांना कंपल्शन केलेलं नाही आहे. व तुम्हाला माहिती असेल OBCचा इश्यू चालू आहे सध्याला महाराष्ट्र राज्यामध्ये. ओके, व त्यामुळे पहा आपल्याकडचे जे लोकल गव्हर्नमेंट आहेत त्यांची इलेक्शन अद्याप थांबलेली आहेत. ओके, जवळपास अगदीच 3 ते 4 वर्ष तरी होत आलेली आहेत. पहा, 2021 पासून आपल्याकडचे सर्व इलेक्शन रद्द झालेले आहेत OBC कोटाबद्दल. ओके, मग पहा OBCचाच प्रश्न इथं सुटत नाही आहे. मग याच धर्तीवर आता महाराष्ट्रामध्ये पण इलेक्शन लागू होणार आहेत. मग अद्याप तरी पहा SC आणि STचं उपवर्गीकरण महाराष्ट्रात होईल का असा जर तुम्हाला प्रश्न वाटत असेल ना तर त्याचं उत्तर असेल नो. ओके, कारण अगदी सरकार पूर्ण जर मेजॉरिटीमध्ये वगैरे जर असेल तेव्हाच अशा पद्धतीने स्टेप्स वगैरे उचलले जातात, अन्यथा ते उचलले जात नाहीत. पहा, मग इथं पण त्यांनी लेखकांनी तेच म्हटलेलं आहे की OBCचाच एवढा मोठा इश्यू होऊन बसलेला आहे, त्यामध्ये जर SC आणि STला जर सरकारने जर हात घातला तर त्यामध्ये काय होईल पहा, हा खूप नाजूक विषय आहे. यामुळे अद्याप इथे चर्चा वगैरे म्हणजे जास्त काही डीपली जाण्याची वगैरे आवश्यकता नाही. फक्त तुम्हाला जजमेंट माहिती आहे ना की उपवर्गीकरण करायचं आहे, बस एवढ्यावरच तुम्ही थांबू शकता. जास्त तुम्ही राजकारणामध्ये वगैरे जर गेलात तर तुम्ही एकीकडे पॉझिटिव्ह आणि एकीकडे निगेटिव्ह दोन्ही तशा पद्धतीने तुम्हाला निर्णय वगैरे तिथं दिसतील, त्यामुळे जास्त विचारात पडू नका. ओके, स्किप करू शकतो. त्यानंतर EVM तर असणारच. आता ज्या विद्यार्थ्यांना इलेक्शनची पूर्ण प्रोसिजर माहिती करून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हा लेख आहे, पण आपल्यासाठी UPSC आणि MPSCला हा लेख विचारला जाणार नाही. म्हणजे किती महिन्यापूर्वी किंवा किती दिवसापूर्वी EVM वगैरे तयार केले जातात, त्यांच्यावरती ते स्टिकर कशा पद्धतीने लावले जातात, हे सर्व यामध्ये दिलेलं आहे. जे की आपल्यासाठी पहा अगदी ही प्रोसिजर आपल्याला ट्रेनिंगमध्ये शिकायची आहे प्रशासनामध्ये गेल्यानंतर. अद्याप जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता, पण जास्त वेळ यामध्ये या लेखला वगैरे वाचण्यात काही आवश्यकतेचं नाही आहे. सिलेबस तुम्ही कव्हर करा, ते बेटर असेल. या नात्याने हा पण लेख मी स्किप करत आहे. ओके, त्यानंतर आज लोकसत्तामध्ये संपादकीय पेज नसतं, कारण काय आहे, आज रविवार आहे. ओके, त्यामुळे अगदीच आपले पेजेस फक्त 8 पेजेसचं आज वृत्तपत्र आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्गाचे भूसंपादन निवडणुकीमुळे टाळले. त्यानंतर सर्वांना माहिती आहे पहा, अगदीच 6 सप्टेंबरची न्यूज आहे I think. तर शक्तिपीठ महामार्ग जे येणार होतं त्याला त्यांनी रद्द केलेलं आहे. ओके, त्याचं पण भूसंपादन त्यांनी काय केलं, बंद केलेलं आहे. ओके, त्यामुळे पहा शक्तिपीठ महामार्ग कुठून जाणार होतं वगैरे जे पूर्वीच्या बातम्या होत्या त्या आता रद्दच झालं म्हटल्यानंतर आपल्यासाठी ते गरजेचं नाही आहे. ओके, त्यामुळे आपण या पण बातमीला स्किप करू शकतो. त्यानंतर राजकीय बातम्या आहेत. ओके, त्यानंतर रविवार देश विदेश, भारत जोडो यात्रेमुळे समाजात एकजूट, वर्धापन दिनानिमित्त राहुल गांधी यांचा दावा, म्हणजे त्यांनी भारत जोडो यात्रा चालू केली होती त्या संदर्भात आहे. त्यानंतर अगदीच दुसरी न्यूज पहा, 62,000 खटले 30 वर्षापासून प्रलंबित आहेत हायकोर्टांमध्ये. ओके, संपूर्ण हायकोर्टाचा जर विचार केला तुम्ही तर पहा 62,000 खटले जे आहेत ते 30 वर्षापासूनचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ही बातमी ऐकून अगदीच नवल वाटेल, तर 1952 पासूनचे 3 खटले आपल्या हायकोर्टामध्ये उपलब्ध आहेत आणि अगदीच 1954 पासूनचे जर खटले पाहिले तर 4 खटले तिथे आहेत व 1955 पासूनचे पहा 9 खटले आपल्या हायकोर्टामध्ये अद्याप पेंडिंग आहेत. ओके, ही भयावह आकडेवारी आपल्याला दिसते व यामुळेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काय म्हटलेलं होतं पहा, तारीख संस्कृती बदलण्याची गरज आहे असं त्यांनी म्हटलं होतं. मग हा जर स्टेटमेंट काढून UPSCने जर प्रश्न विचारला की भारतीय न्यायालय व्यवस्थेमधील जी तारीख संस्कृती आहे तिला बदलणं का गरजेचं आहे असा जर प्रश्न आला तर तुम्ही ह्या आकडेवारीनुसार सुरुवात करू शकता. 62,000 जे खटले आहेत ते 30 वर्षापासून प्रलंबित आहेत आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये. त्यानंतर 1952 पासूनचे 3, त्यानंतर 1954 पासूनचे 4, तर 1955 पासूनचे 9 खटले अद्याप प्रलंबित आहेत. व याला जर अनुसरून तुम्ही ही आकडेवारी दिल्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर लिहू शकतो की अगदीच पहा याचा परिणाम असा होतो की justice delay is justice denied. आता की बघू ना 1952 पासूनचे जे 3 खटले आपल्याकडे उपलब्ध आहेत पहा, यापैकी किती व्यक्ती तरी जिवंत असतील का, म्हणजे अशा पद्धतीची तिथे सिच्युएशन आहे. 1952 पासूनचे 3 खटले म्हणजे भारत देश स्वतंत्र झाला तेव्हापासूनचे 3 खटले आहेत. खूप भयावह स्थिती आपल्या न्यायालयामध्ये आहे असं तुम्ही हे प्रूव्ह करण्यासाठी ही आकडेवारी प्लीज लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर चक्रीवादळामुळे व्हिएतनाममध्ये विमानतळे बंद करण्याचे आदेश. आता व्हिएतनाम कुठं आहे तर अगदीच पहा साऊथ चायना सीच्या बाजूला आहे व यागी चक्रीवादळ तिथं आलेलं आहे. आता हा परीक्षेला प्रश्न येणार नाही पहा, म्हणजे व्हिएतनाम कुठं आहे किंवा अगदी साऊथ चायना सीचे आपल्याला जर परीक्षेला प्रश्न जर आले तर म्हणजे ते खूपच हेप्टिक होईल MPSCच्या ॲस्पिरंटसाठी. त्यामुळे मला वाटत नाही की हा प्रश्न विचारला जाईल, कारण अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर येथील दोन नक्की येतील तुम्हाला MPSCसाठी प्रश्न, पण व्हिएतनाम वगैरे तिकडे येणार नाही. तरी पण लक्षात ठेवा, साऊथ चायना सीमध्ये आलेलं आहे हे यागी चक्रीवादळ हे नाव आहे. ओके, यागी हे बंगालचा उपसागर वगैरे देतील यागी चक्रीवादळाला, तर बिलकुल नाही, साऊथ चायना सी आहे ते. ओके, त्यानंतर पुढे चला loksatta क्रीडा, तर पहा सिन्नरच्या अंतिम फेरीत प्रवेश, स्किप करू शकता. त्यानंतर अन्य दुसरी ही एकही बातमी आपल्यासाठी कामाची नाही. तर अशा पद्धतीने आजचा loksatta वृत्तपत्र इथे संपतं. पहा सध्याला मी the Hindu घेत नाही आहे, कारण द हिंदूचं PDF ते आपल्याला लॅपटॉपवरती ओपन होतं, पण ते लॅपटॉप सध्याला चालत नाही आहे, त्यामुळे फक्त आपण loksatta सध्याला चर्चा करत आहोत. त्यानंतर आणखीन एक विशेष सूचना म्हणजे जे जानेवारी 2024 पासूनचं जे मॅगझिन आपल्याला कव्हर करायचं आहे ना, त्याच्यासाठी मी विचार करतोय की दुसऱ्याच यूट्यूब चॅनलवरती वगैरे आपण ते अपलोड करावं, कारण यावरती दुसरं व्हिडिओ जर अपलोड केलं ना, हे जे सध्याला तुम्ही यूट्यूब चॅनल पाहत आहात यामध्ये प्रॉब्लेम कसा आहे, हे फक्त त्याचं जे अल्गोरिदम आहे यूट्यूबचं ते फक्त डेली करंट अफेअर्सचे जे व्हिडिओ आहेत ना त्यालाच ते पुढे थोडंसं नेतं विद्यार्थ्यांपर्यंत, बाकीचे जे व्हिडिओ आहेत त्यांना जास्त ते यूज देत नाही किंवा म्हणजे तशा पद्धतीने त्यामध्ये हेच नाही, अल्गोरिदमच तसं नाही आहे. त्यामुळे माझा विचार चालू आहे की यांच्यासाठी नवीनच सेपरेटच चॅनलवरती वगैरे ते अपलोड केलेलं बरं होईल. जरी पूर्वसूचना वगैरे मी त्या संदर्भात देईल, अपडेटेड राहा फक्त. ओके, तर याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.